आपली सायकल कुठं आहे? कोणीकडे आहे? चल बरं, कुठं आहे बघू. कोणी ठेवली इथं?
भूतानं.
कोणी ठेवली?
भूतानं.
कुठं आहे भूत? कुठं आहे? चला आपण खेळू, बघू कुठं आहे भूत. बस. आपली सायकल तर नाही ना न्यायचं भूत? हम्म? भूत कुठं आहे?
माझ्याला तिची बाळ आहे.
ओके, मांजर.
मांजर. कुठलं आपलं गवत?
ओके, इथं कुत्रं बसलंय आपला. पिल्या. अन्वे माग बस. खेळा सायकल. सायकल खेळा की कशाला आणली रस्त्यावर मग? हम्म?
ह्यांची सायकल घेऊन जाणार.
हे बाळा, भूत आलंय, भूत आले बाळा, भूत आले. पळा पळा लवकर, सायकल घेऊन चाललंय आपलं. बाळा, भूत गेलं, भूत सायकल घेऊन गेलं आपली. माग इकडे ये. भूत धरून नेतं इकडे इकडे. बाळा, चला घरी, घरी चला. नेऊ द्या भूताला सायकल आपली. नेऊ दे, नेऊ दे, नेऊ दे. चला घरी, चला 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 लवकर. पळा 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 लवकर लवकर पळा. जाऊ द्या, नेऊ द्या. दुसरी सायकल घेऊ आपण. हो. चला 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 चला. बापरे, चला घरी, चल चल चल.